नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुरबाडच्या त्या 22 मजुरांची सुखरूप सुटका, मुरबाड पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. आळेफाटा येथे मजुरी आहे असे सांगत मुरबाडच्या कोळेवाडी येथील 22 मजुरांना फसवून थेट बीड जालना येथे ऊसतोडी कामासाठी नेणाऱ्या एकाला मुरबाड पोलिसांनी जालना येथे जाऊन अटक केली आहे. अतिशय जलद गतीने तपास करून महिला, लहान मुले, पुरुषांसह एकूण 22 आदिवासी मजुरांची सुटका मुरबाड पोलिसांनी सुखरूप करून कौतुकास्पद कामगिरी केली आहे. याबद्दल आदिवासी मजुरांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले असून पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होते. मुरबाड तालुक्यातील आदिवासी बांधवांना सांगण्यात येते की घाटावर कामाला जाताना स्थानिक पोलीस ठाण्यातही मालकाचे नाव व पत्ता, फोन नंबर देऊन जात जावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.